ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरात जड वाहतुकीचा प्रश्न अजूनही गंभीर आहे. यार्डाजवळ वाहतुकीमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. दरम्यान बुधवारी बोरामणी नाका येथे एका ट्रकच्या खाली येऊन महिलेचा जागीच मृत्यू झाला. ही घटना दुपारच्या सुमारास घडली. या अपघातात सदर महिलेचा जागीच मृत्यू झाला असून ट्रकच्या खाली आल्याने सदर महिला ही चेंदामेंदा झाली होती. अंबुबाई शंकर बिचल वय त्रेपन्न, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर असे अपघातात मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर महिला ही आपल्या सासऱ्यासोबत दुचाकी टी व्ही एस एम एस तेरा डी डी पासष्ट अठ्ठावीस या गाडीवरून राहते घर घोंगडे वस्ती येथून नवीन घरकुल येथे जात होती. बोरामणी नाका पेट्रोल पंपासमोर येताच ट्रक क्रमांक एम एस तेरा ए एक्स पस्तीस अडुसष्ट या गाडीने धडक दिल्याने गाडीवरील महिला ही ट्रकच्या खाली आली आणि तिचा जागीच मृत्यू झाला.